आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष कैलासवासी अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानं सर्वांवरच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परभणी जिल्हा आणि परभणी शहरांशी अजित दादांचे मोठे ऋणानुबंध होते. परभणी जिल्ह्याबद्दल त्यांना विशेष आस्था होती. या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रविवारी एक फेब्रुवारी रोजी शहरातल्या अक्षदा मंगल कार्यालयात सकाळी अकरा वाजता शोकसभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या शोकसभेला सर्व राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, पत्रकार तसंच अजितदादांवर प्रेम करणाऱ्या सर्व घटकांनी उपस्थित राहावं असं आवाहन आमदार राजेश विटेकर व प्रताप देशमुख यांनी केलं आहे. गंगाखेड शहरातील वाढती वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी शहराच्या मध्यवर्ती भागात उड्डाणपूल अत्यावश्यक असल्यानं शासकीय पातळीवर सातत्यपूर्ण पाठपुरावा करून या पुलाला भरघोस निधीसह अंतिम मंजुरी मिळवून देण्यात आली होती. मात्र काही व्यक्तींनी या प्रस्तावित पुलासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली. या याचिकेवर दोन्ही बाजूंचा सविस्तर युक्तिवाद ऐकून सन्माननीय न्यायाधीश महोदयांनी सदर याचिका फेटाळून लावली आहे. त्यामुळं उड्डाणपुलाच्या कामाचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला असल्याची माहिती गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. गंगाखेड इथं आमदार जनसंपर्क कार्यालयामध्ये या पत्रकार परिषदेत त्यांनी वरील सविस्तर अशी माहिती दिली. यावेळी साहेबराव भोसले, बाळकाका चौधरी, संदीप अळणोरे, बालाजी मुंडे, गोविंद यादव, हनुमंत मुंडे, सत्यपाल साळवे, सय्यद चांद, प्रताप मुंडे, नागनाथ कासले, बाळासाहेब मोडक, राजू खान, प्रमोद साळवे आदींची उपस्थिती होती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर राज्य शासनानं तीन दिवसाचा दुखवटा जाहीर केला, तर सुरू असलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या तारखांमध्ये बदल केला आहे. आता जिल्हा परिषदेसाठी सात तारखेला मतदान होणार आहे. मात्र सात फेब्रुवारी रोजी शिक्षकांच्या टीईटी परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेमुळे शिक्षकांना निवडणूक कामामध्ये हजर राहता येणार नाही, म्हणून ज्या शिक्षकांची परीक्षा आहे त्या शिक्षकांना या कामातून मुक्त करण्यात यावं अशी मागणी मुप्टा संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. मुप्टा संघटनेचे जिल्हाध्यक्ष माधव लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावर प्रशासनानं या संदर्भात सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. आपापल्या आरओ यांना परीक्षेचं ओळखपत्र व मुख्याध्यापकाचं पत्र जोडून अर्ज करण्यास सांगितलंय. या निवेदनावर माधव लोखंडे, धर्मराज शिंदे, विजय भोसले, नितीन घोडके, धर्मराज शिंदे, किशोर राऊत, दिनेश देशमुख राठोड व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक दर्गा इथं भरणाऱ्या उरुसासाठी महापालिकेनं कोणत्याही प्रकारची सुविधा मोफत देऊ नये अशी मागणी नगरसेवक रितेश झांबड यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. वक्फ बोर्ड उरुसासाठी कोट्यावधी रुपयाची टेंडर रक्कम वसूल करतो, मात्र महापालिकेकडून स्वच्छता, पाणीपुरवठा, फायर ब्रिगेड व स्ट्रीट लाईट आदी सुविधा मोफत घेतल्या जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. वक्फ बोर्डाकडे महापालिकेच्या फायर ब्रिगेड व पाणीपुरवठा विभागाची सुमारे एक कोटी रुपयाची थकबाकी असल्याचंही या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. ही थकबाकी तसंच यंदाच्या उरुसासाठी स्ट्रीट लाईट देखभाल, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि फायर ब्रिगेड सेवांसाठी लागणारी संपूर्ण रक्कम आगाऊ स्वरूपात तात्काळ वसूल करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पूर्वी वक्फ बोर्डानं सर्व देय रक्कम महापालिकेकडे भरावी, अन्यथा महापालिकेनं कोणतीही सुविधा पुरवू नये अशी स्पष्ट भूमिका निवेदनात मांडण्यात आलेली आहे. तसंच नियमबाह्यरित्या सुविधा देणाऱ्या अधिकाऱ्यांकडून संबंधित रक्कम वसूल करण्यात यावी अशी मागणी देखील या निवेदनात करण्यात आलेली आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व माध्यमांच्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करण्याचं बंधनकारक करण्यात आल्यानंतर टीईटी आणि सीटीईटी परीक्षांना राज्यभरातून मोठ्या संख्येनं शिक्षक प्रविष्ट झाले आहेत. तर दुसरीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणूक कामासाठी अनेक शिक्षकांना निवडणूक विभागानं कामगिरी दिली आहे. तर आता नव्या निवडणूक बदलानुसार येत्या सात फेब्रुवारीला मतदान होत आहे. याच दिवशी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षाही प्रस्तावित आहे. त्यामुळं अनेक शिक्षक द्विधा मनस्थितीत असल्यानं निवडणूक विभागानं परीक्षार्थी शिक्षकांना निवडणूक कामातून कार्यमुक्त करण्याची मागणी शिक्षक सेनेच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्याकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बाळासाहेब राखे, सायस चिलगर, दिगंबर मोरे, गुलाब हरकळ, प्रकाश हरगावकर, गोपाळ रोडे आदींची उपस्थिती होती. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालयात दोन मिनिटं मौन पाळून आदरांजली वाहण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी अकरा ते अकरा वाजून दोन मिनिटं या कालावधीत उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी मौन पाळून हुतात्म्यांना आदरांजली अर्पण केली. निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, पुरवठा अधिकारी विलास मुसळे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर तसंच जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर आधारित बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार, समकालीन समाजासमोरील प्रश्नावर धम्माच्या माध्यमातून चिंतन तसंच सामाजिक समता व बंधुतेचा संदेश देण्यासाठी पूर्णा इथं तेविसावी बौद्ध धम्म परिषद व भदंत उपाली थेरो यांचा त्रेचाळीसावा स्मृतिदिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे. ही परिषद एकतीस जानेवारी ते एक फेब्रुवारी या कालावधीत बुद्धविहार भदंत उपाली थेरो नगर पूर्णा इथं संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन बौद्ध विहार स्मारक समिती व बुद्ध विहार समिती पूर्णा यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. परिषदेचं उद्घाटन प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय धम्म अभ्यासक भिक्षू डॉक्टर लिची रेन यांच्या हस्ते होणार असून परिषदेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो हे उपस्थित राहणार आहेत. परिषदेत देश विदेशातील भिक्षू, भिक्षुणी, धम्मसेवक, अभ्यासक व समाजातील विविध क्षेत्रांमधील मान्यवर सहभागी होणार आहेत. परिषदेत अनित्य, दुःख, अनात्म, राजकीय सामाजिक प्रश्नांवर बौद्ध दृष्टिकोन तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मविचाराचं समकालीन महत्त्व अशा विषयावर सत्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. या सत्रांमधून धम्म आणि आधुनिक समाज यांचा संबंध, नैतिक मूल्य, समता, न्याय व करुणेचा विचार मांडण्यात येणार आहे. यावेळी स्मृतिशेष भदंत उपाली थेरो यांच्या सामाजिक व धम्मकार्याचा गौरव करण्यात येणार असून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विशेष धम्मदेशना व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी, तालुका विधी सेवा समिती गंगाखेड तसंच जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता परळी रोडवरील कापसे मंगल कार्यालय इथं शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा तसंच कायदेविषयक महाशिबिराचं आयोजन करण्यात आले. या महाशिबिराचं उद्घाटन उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथील न्यायमूर्ती संदीप कुमार सी मोरे व न्यायमूर्ती संजय ए देशमुख तसंच परभणी जिल्ह्याचे पालक न्यायाधीश यांच्या हस्ते होणार आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश उज्ज्वला एम नंदेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी तसंच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर आदींची उपस्थिती असणार आहे.
भाजपच्या राजवटीत पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकार आणि निधी सत्ताधाऱ्यांनी हिरवून घेतल्याचा गंभीर आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी आज परभणीत केला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाकपनं परभणी जिल्ह्यात पाच उमेदवार रिंगणात उतरवले असून त्यापैकी एक उमेदवार जिल्हा परिषद सर्कलमधून तर चार उमेदवार पंचायत समितीच्या विविध गणातून उभे करण्यात आलेले आहेत. या निमित्तानं भाकपचा जाहीरनामा प्रसिद्ध करताना कॉम्रेड क्षीरसागर यांनी राज्य व केंद्रातील सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.